नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पुण्यातील शनीवारवाडा येथे झालेल्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण केल्याचा गंभीर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. श्री क्षेत्र देहू येथे आमदार रोहित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना सरकारच्या फसव्या धोरणांवर जोरदार टीका केली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, रोजगार निर्मिती आणि शेतकरी हिताच्या विविध मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाड्यात नमाज पठण केल्याचा दावा करणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पतित पावन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वाड्यात गोमूत्र शिंपडून जागा शुद्ध केली आणि शिववंदना सादर केली आहे. लेखक विजय तेंडुलकर यांच्या गाजलेल्या सखाराम बाईंडर या नाटकाचा पुण्यातील विठ्ठलराव तुपे सभागृहात प्रयोग झाला. अभिनेते सयाजी शिंदे यांच्यासह अनेक कलाकारांनी सादर केलेल्या या प्रयोगाला प्रेक्षकांनी तुफान प्रतिसाद देत शो हाऊसफुल केलाय. पुणे मेट्रो लाईन तीनच्या कामाला गती देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने येरवडा येथील अठ्ठेचाळीस हजार सहाशे चौरस मीटर जमीन पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे कायमस्वरूपी हस्तांतरित करण्यास मंजुरी दिली आहे. दिवाळी आणि अन्य सणांच्या निमित्ताने लहान मुलांच्या मौल्यवान चांदी, कपडे आणि प्रकाश झोतातील वस्तूंसाठी पुणेकरांनी लक्ष्मी रोडवर खरेदीसाठी जबर गर्दी. पुण्यातील ऐतिहासिक जैन बोर्डिंग हाऊसच्या जमिनीच्या कथित बेकायदेशीर विक्रीमुळे जैन समाजात संतापाचं वातावरण आहे. या विरोधात जमिनीची विक्री रद्द झाल्यास डॉक्टर कल्याण गंगावाल यांनी जैन बोर्डिंगचे आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. पुणे शहरातील प्रसिद्ध सारसबाग येथील श्री गणपती मंदिरात दिवाळीच्या उत्सवामुळे भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. शहराच्या मध्यभागी असलेल्या या मंदिरात दिवाळीनिमित्त विशेष रोषणाई आणि पूजा आयोजित करण्यात आली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news uncut.